मुंबईतील देशमुख पॅलेस आज एका वेगळ्याच शांततेत बुडाला होता, जी आगामी वादळापूर्वीची भीषण स्तब्धता होती. दिवाणखान्याच्या मखमली सोफ्यावर बसलेल्या समीर वय पंचेचाळीसच्या हातात घटस्फोटाचे कागद होते, ज्यावर त्याच्या बावीस वर्षांच्या संसाराचा शेवट निश्चित केला गेला होता. त्याचे डोळे लालबुंद झाले होते, पण चेहऱ्यावर त्याने अहंकारी कठोरपणाचा मुखवटा चढवला होता. समोर त्याची पत्नी नेहा, वय चाळीस, उभी होती. तिचा चेहरा पांढरा फटक, पण डोळ्यांतून अश्रूऐवजी ठिणग्या बाहेर पडत होत्या. मी सही केली आहे. नेहाचा आवाज शांत, पण एका तुटलेल्या आत्मविश्वासाने भरलेला होता. आता तुला हवं होतं ते मिळालं, मुक्तता. समीरने डोळे मिटून घेतले. त्याला हे मुळीच नको होतं, पण गेली पाच वर्षे गैरसमजाच्या जहरी सापाने त्याच्या मनात घर केले होते आणि त्याचा अहंकार त्याला हे नातं वाचवण्यासाठी एक पाऊलही पुढे टाकू देत नव्हता. उत्तम झाले. समीरने थंडपणे कागद टेबलावर फेकून दिले. जे नातं फक्त सापशिडीचा खेळ बनलं होतं, ज्यात फक्त संशय आणि दुःख होतं, त्याचा अंत झाला हेच चांगले. सापशिडीचा खेळ या शब्दांनी नेहाला जणू सणसणीत चपराक बसली. तिने स्वतःच्या भावनांना आवरले आणि मान वर केली. नेमक्या त्याच क्षणी बाहेरच्या दारातून त्यांचा एकुलता एक मुलगा, वीस वर्षांचा आकाश, उत्साहाने आत आला. तो हातात उत्कृष्ट विद्यार्थी पुरस्काराची चमकदार ट्रॉफी घेऊन आला होता. त्याच्या चेहऱ्यावर देशात पहिला आल्याचा असामान्य आनंद ओसंडून वाहत होता. मी जिंकलो. देशात पहिला आलो. आता तर पार्टी. तो अचानक थांबला. टेबलवरील घटस्फोटाच्या कागदांवर त्याची नजर गेली आणि त्याच्या हातातील ट्रॉफीची पकड ढिली झाली. क्षणार्धात त्याचे हसणे विरले. चेहऱ्यावर विस्मय, वेदना आणि क्रोधाची एकच भीषण भावना उमटली. त्याने ती काचेची ट्रॉफी जमिनीवर धाडकन आपटली. काच फुटल्याचा तो आवाज त्या शांत घरात बॉम्बस्फोटासारखा घुमला आणि त्या आवाजाने समीर व नेहा दोघेही धक्क्याने जागे झाले. तुम्ही काय केलंत हे? आकाशच्या आवाजात विद्रोहाची आग होती. माझं घर तोडलंत? माझ्या यशाच्या दिवशी तुम्ही माझा आधारच हिरावून घेतलात? तो मागे वळला आणि काहीही न बोलता घराबाहेर धावला. आकाशच्या त्या क्रोधाग्नीने दोघांच्याही हृदयाला भाजून काढले. या घटस्फोटाची खरी मुळं पाच वर्षांपूर्वी रुजली होती. समीरचा बालमित्र आणि कंपनीतील उच्च अधिकारी प्रशांत वैद्य हा समीर आणि खासकरून नेहाच्या यशाने मत्सराने जळत होता. नेहा एका सामाजिक संस्थेसाठी फंडरेझिंग करत होती. यात तिचा ऑफिसमधील सहकारी अभय तिला खूप मदत करत होता. एका कॉफी शॉपमध्ये त्यांची व्यावसायिक बैठक सुरू होती, जिथे प्रशांतने समीरला बोलावून आणले. बघ समीर, नेहा आणि हा अभय किती जवळ दिसत आहेत. प्रशांतने संशयाचे पहिले विषारी बीज पेरले. एवढी खासगी भेट कशासाठी?
समीरने पाहिले, नेहा हसून अभयशी बोलत होती. कामाव्यतिरिक्त इतर नाती त्याच्या डोक्यात कधीच आली नव्हती, पण प्रशांतच्या शब्दांनी त्याच्या मनावर संशयाचे विष पसरवले. समीरने घरी येऊन थेट नेहाला जाब विचारला. नेहाने स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला, पण समीरने तिचा विश्वासघात झाल्याचे गृहीत धरले. नेहानेही समीरने तिच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे स्पष्टीकरण देणे सोडून दिले. अहंकार आणि गैरसमजाने दोघांच्या संवादाची दारे कायमची बंद केली. घटस्फोटाच्या कागदांवर सही झाल्यानंतर नेहाने मुंबई सोडून देण्याचा निर्णय घेतला. ती पुण्यात जीवनधारा नावाच्या सामाजिक संस्थेत पूर्णवेळ काम करण्यासाठी गेली. तिने आयुष्याला सामाजिक कार्याचा नवा अर्थ दिला. दुसरीकडे समीरने स्वतःला अधिक कामात बुडवून घेतले. तो दिवसाचे अठरा तास ऑफिसमध्ये घालवू लागला. त्याचे देशमुख पॅलेस हे घर आता फक्त एक उत्कृष्ट पण भावनाशून्य शोकेस बनले होते. आकाशने दोघांवरही आपला रुसवा कायम ठेवला. त्याने दोघांशीही सरळ संवाद साधणे बंद केले. मात्र मनात दोघांबद्दलही प्रेम होते. तो त्यांना त्यांच्या निर्णयाबद्दल शिक्षा करत होता, पण तरीही त्यांच्या तुटलेल्या कुटुंबाचे धागे तो स्वतःच्या पद्धतीने सांधण्याचा प्रयत्न करत होता. तो एकीकडे पुण्यात जाऊन नेहाच्या जीवनधारा संस्थेला आर्थिक मदत करू लागला, पण नेहाला हे कळू दिले नाही की पैसा समीरच्या व्यवसायातून आलेला आहे. दुसरीकडे तो रात्री उशिरापर्यंत समीरच्या ऑफिसमध्ये बसून गुपचूप व्यवसाय शिकून घेत होता. एका आठवड्यात देशमुख समूहाच्या फॅक्टरीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे मोठा अपघात झाला. आग विझवण्याच्या प्रयत्नात समीर गंभीरपणे भाजला गेला आणि त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याचे फुफ्फुस भाजल्यामुळे त्याची स्थिती नाजूक होती. समीरला शुद्ध नव्हती. आकाश धावत पळत पुणे गाठले. तो थेट नेहाच्या जीवनधारा संस्थेत गेला. आई, आकाशचा आवाज थरथरत होता. बाबा, बाबांना अपघात झाला आहे. ते आयसीयूमध्ये आहेत. समीरच्या अपघाताची बातमी ऐकून नेहाच्या पायाखालची जमीन सरकली. तिने क्षणाचाही विलंब न लावता मुंबईला धाव घेतली. मागील पाच वर्षांचे सर्व वैर, राग आणि गैरसमज विरले होते. रुग्णालयाच्या दारात आकाश उभा होता. नेहा धावत आयसीयूच्या बाहेरच्या काचेतून समीरला पाहिले. त्याला बेशुद्धावस्थेत पाहून नेहाचे मन हेलावून गेले. तिच्या डोळ्यांतून अश्रूंचा बांध फुटला. आकाशने नेहाला शांत केले. समीरची काळजी घेताना नेहा आणि आकाश पुन्हा एकत्र आले. रात्रंदिवस नेहा समीरच्या बाजूला बसून त्याची काळजी घेत होती. समीरच्या कंपनीतील अपघाताची चौकशी सुरू झाली. कंपनीचे मोठे नुकसान झाल्यामुळे आकाशने कागदपत्रे तपासण्यास सुरुवात केली. त्याला एका फाईलमध्ये प्रशांत वैद्य याच्या व्यवहारांमध्ये मोठ्या त्रुटी आढळल्या. प्रशांतने फॅक्टरीच्या सुरक्षेशी तडजोड केल्याचे उघड झाले.
अधिक तपास करताना आकाशला एक जुनी ईमेल चैन मिळाली. प्रशांतनेच एका अनोळखी क्रमांकावरून समीरला नेहा आणि अभयच्या कॉफी शॉपमधील भेटीचे फोटो पाठवले होते आणि त्यांच्या नात्याबद्दल संशय निर्माण केला होता. प्रशांतचा उद्देश समीरला भावनिकदृष्ट्या अस्थिर करून त्याचे स्थान कंपनीत बळकावण्याचा होता. आकाशने ते सत्य आणि पुरावे नेहा आणि डॉक्टरांना दाखवले. दोन दिवसांनी समीरला शुद्ध आली. नेहा त्याच्या बाजूला बसली होती. समीरने तिला पाहताच त्याला जुन्या गोष्टी आठवल्या आणि त्याने मान फिरवली. मी तुमच्या चारित्र्यावर संशय घेतला समीर, पण माझा विश्वास आहे की तुम्ही तसे करणार नाही, नेहा शांतपणे म्हणाली. समीरला आश्चर्य वाटले. आकाशने त्याला प्रशांतचे सत्य आणि पुरावे दाखवले. सत्य समजताच समीरला असह्य पश्चात्ताप झाला. त्याने डोळे मिटून घेतले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नेहा, माझ्या अहंकाराने आपले घर तोडले, समीरचा आवाज भरून आला. त्याने हात जोडून माफी मागितली. नेहाने त्याचे हात धरले. आपल्या दोघांचीही चूक होती समीर. आपण संवादाचे धागे तोडले. मी तुम्हाला माफ केले आहे. समीर रुग्णालयातून घरी आला. प्रशांतला अटक झाली होती. समीर, नेहा आणि आकाश यांनी एकत्र बसून मन मोकळे केले. समीरने नेहाचे सामाजिक कार्यातले योगदान मान्य केले. नेहानेही समीरच्या कामावर विश्वास ठेवला. त्यांनी विगत काळात झालेल्या चुकांवर चर्चा केली. त्यांनी ठरवले की ते आता पुन्हा मित्र म्हणून सुरुवात करतील. त्यांनी आकाशला विश्वास दिला की ते घटस्फोटाचा निर्णय मागे घेत आहेत आणि पुन्हा एकत्र येत आहे. एका सुंदर संध्याकाळी देशमुख पॅलेसच्या दिवाणखान्यात, जिथे घटस्फोटाचे कागद ठेवले होते, तिथेच तिघेही एकत्र बसले. नेहाने समीर आणि आकाशच्या उपस्थितीत ते घटस्फोटाचे कागद घेतले आणि फाडून टाकले. कागद फाटल्याचा आवाज मोठा नव्हता, पण त्या आवाजाने त्यांच्या आयुष्यातील पाच वर्षांचे दुःख आणि गैरसमज कायमचे नष्ट झाले. समीरने कंपनीच्या व्यवस्थापनाची जबाबदारी आकाशवर सोपवली आणि तो नेहासोबत तिच्या सामाजिक कार्याला सक्रियपणे मदत करू लागला. देशमुख पॅलेसमध्ये पुन्हा एकदा शांतता नांदली. पण यावेळी ती शांतता प्रेम, विश्वास आणि समाधानाची होती, जी एका तुटलेल्या वीणेला पुन्हा घट्ट आणि सुंदर जोडल्याने येते.